पाठी या. आजीला आजीला पुढे आणा. आजीला आजीला पाठी नका, आजीला पुढे घ्या.
हो माईक आहे, माईक.
मध्ये या.
हो, तुमचा माईक ठेवा खाली तिकडे.
आजीला मध्ये घ्या, मध्ये या, मध्ये.
हे माझ्याकडे मो- हो, हे
या मध्ये. हा, बॅनर खाली करा, खाली करा, खाली खाली आणि खाली, अजून खाली. हा बस. हा, सगळे दिसतात आहे, बरोबर आहे.
अरे हे जरा मागे ना, अरे हे मागे नाही, मागे.
मागे मागे.
कुमार जावा तुम्ही.
सामन्याच्या पुढे.
आवाज द्या आजी, आवाज द्या. हो आजी, आवाज द्या.
या मध्ये या ना, मध्ये हो ताई, या मध्ये.
अरे बुलंद आवाज कुणाचा?
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा. उद्धव साहब आगे बढ़ो, आदित्य साहब आगे बढ़ो. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय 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 भवानी, जय भवानी, हर हर हर. अखंड हिंदुस्थानच्या तलवारी प्रबोधनकार सुपुत्र देवदेश धर्म मराठी पराक्रम हिंदू अस्मितेचे हिंदुस्थान हिंदू
हॅलो हॅलो हॅलो.
सेनापती
शिवसेना सतरा यांच्या या पक्षाच्या वतीने त्या शिवसेनेच्या उपनेत्या सन्माननीय माजी महापौर किशोरीताई पेडणेकर. आवाज नाही रे, आवाज नाही. हॅलो. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने आज या भारत माता सिनेमा समोर आपण या ठिकाणी निषेध आंदोलन घेत आहोत.
हे निषेध आंदोलन हे महाराष्ट्राच्या महिला आयोगाच्या अध्यक्षा सभापती रुपाली चाकणकर यांच्या पक्षपाती भूमिकेच्या विरोधामध्ये या ठिकाणी सन्माननीय शिवसेनेच्या उपनेत्या, माजी महापौर, या विभागाच्या महिला विभाग संघटक किशोरीताई पेडणेकर यांच्या नेतृत्वाखाली हे निषेध आंदोलन करतो. ज्या चाकणकरबाई जरा काही खूप झालं की टीव्हीवर येऊन आक्रस्ताळेपणाने स्वतःची भूमिका द्या, परंतु त्यांच्याच पक्षाचे पदाधिकारी ज्या वेळेला असा अत्याचार करतात त्यावेळेला मात्र त्या मूक घेऊन गप्प बसतात. हे संपूर्ण महाराष्ट्राला आणि या देशाला दाखवण्यासाठी हे उग्र आपण सन्माननीय किशोरीताई पेडणेकर यांच्या नेतृत्वाखाली करत आहोत. खरं म्हणजे या महाराष्ट्रातील कुठचीही स्त्री महिला ज्याला लाडकी बहीण म्हणून आता संबोधलं जातं, त्या लाडक्या बहिणीवरती ज्या ज्या वेळेला अत्याचार होईल त्या त्या वेळेला शिवसेनेच्या रणरागिणी या नेहमीच रस्त्यावरती उतरतात आणि त्याचं हे रूप तुम्हाला आता या ठिकाणी समोर या ठिकाणी या रुपाली चाकणकरांचा निषेध करावा तेवढा थोडा आहे, कारण ज्या पद्धतीने ज्या पद्धतीने त्यांची ही वागणूक महिलांबद्दल चालू आहे महाराष्ट्रामध्ये ती पूर्णपणे निषेधार्ह आहे आणि त्याचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी किशोरीताई पेडणेकर यांच्या नेतृत्वाखाली आपण जमलेलो आहोत. या ठिकाणी सन्माननीय विभाग प्रमुख आशिष चेंबूरकर यांच्या नेतृत्वाखाली सुद्धा आपण या ठिकाणी आंदोलन करत आहोत. आशिष चेंबूरकर, आपण या ठिकाणी पहिला घोषणा देऊन हो पुढे या ना. सुधीर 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 आणि आशिष पहिला घोषणा देऊया आपण.
बुलंद आवाजात घोषणा द्यायच्या आहेत, बुलंद आवाजात. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
भवानी, वंदनीय शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा, पक्ष प्रमुख उद्धव साहेब ठाकरे आप आगे बढ़ो, आदित्य साहेब आगे बढ़ो, जिंदाबाद जिंदाबाद, अरे जिंदाबाद जिंदाबाद, अरे जिंदाबाद, अरे जिंदाबाद जिंदाबाद, अरे जिंदाबाद जिंदाबाद, अरे जिंदाबाद जिंदाबाद. निषेध असो, निषेध असो, अरे निषेध असो, निषेध असो, अरे निषेध असो, निषेध असो, अरे निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. एक दो एक दो, अरे एक दो एक दो, अरे एक दो एक दो, अरे एक दो एक दो.
मी रुपाली चाकणकर बोलतो, तुम्ही हाय बोला. रुपाली चाकणकर, रुपाली चाकणकर, रुपाली चाकणकर, रुपाली चाकणकर, रुपाली चाकणकर हटाव, रुपाली चाकणकर हटाव, रुपाली चाकणकर हटाव. अरे निषेध असो, निषेध असो, अरे निषेध असो, निषेध असो. राजीनामा द्या, राजीनामा द्या, अरे राजीनामा द्या, राजीनामा द्या, अरे राजीनामा द्या, राजीनामा द्या. अरे निषेध असो, अरे निषेध असो, निषेध असो.
रुपाली चाकणकर हाय हाय, रुपाली चाकणकर, अरे रुपाली चाकणकर, रुपाली चाकणकर, रुपाली चाकणकर, निषेध असो, निषेध असो, अरे निषेध असो, निषेध असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. राजीनामा द्या, राजीनामा द्या, अरे राजीनामा द्या, राजीनामा द्या, अरे राजीनामा द्या, राजीनामा द्या.
अरे राजीनामा द्या, राजीनामा द्या.
जाणून घेणार आहोत. अ, ताई, काय सांगाल, आज तुम्ही आंदोलन करत आहात, अ, आंदोलन करत आहात आणि थेट राजीनाम्याची मागणी करत आहात, काय सांगाल?
कसपटे कुटुंब आणि हगवणे यांच्यातला जो वैष्णवीचा जो मृत्यू झालाय, त्या मृत्यूनंतर आपण टीव्हीच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्या महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत, ज्या महिला आयोगाच्या अध्यक्षांकडे त्या आत्ता खोटं बोलतायत, त्यांच्याकडे ऑलरेडी ह्या लोकांचं जाणं येणं होतं.
बूम बूम खाली घ्या, बूम खाली घ्या.
या लोकांचं बसणं उठणं खूप मोठ्या प्रमाणात या हगवणे कुटुंबाशी होतं. आणि जात असताना सुद्धा दोन सुना, एक नाही तर दोन दोन सुनांवर अत्याचार, कपडे फाडून अत्याचार. बरं ती मोठी सून उघड उघड आता सांगते तरी मयुरी, तरी आजही रुपाली चाकणकरला काही शुद्धी येत नाही, शुद्धीतच येत नाही. महिला आयोगाच्या खुर्चीत बेशुद्ध बसली ही बाई. फक्त दररोजच्या म्हणजे जे सुषमा अंधारेंनी एक वर्णन केलंय त्या वर्णनाला हिला बाहुली पण म्हणण्याच्या लायकीची नाही. ही मेलेल्या अंतकरणाने बसलेली आहे आणि बुद्धीवर पाला पडलेला आहे या बाईच्या. अरे महिला आयोग आहात, तुमच्याकडे तुम्ही आता दाखवताय आमच्याकडे केवढ्या केसेस आल्या, आम्ही सोडवल्या, पण संवेदनशीलता जी म्हणतात ती ह्या केसमध्ये अजिबात रुपाली चाकणकरांची दिसली नाही. नुसती रुपाली चाकणकरांची ह्याच केसमध्ये नाही, त्याच्या आधीच्या पण तीन चार केसमध्ये ह्या बेताल वागणं आणि ज्यांना ते चिल्लर म्हणाले, चिल्लर म्हणाले, चिल्लर, निषेध आहे अशा बोलण्याचा. कोण चिल्लर आहे? अरे बाई, तुला शरद पवारांनी महिला आयोग दिला, त्यांच्यावर तू बेईमान होऊ शकते, तर तू केवढी चिल्लर आणि थिल्लर आहेस हे दाखवून दिलंयस.
आणि आपण पाहिलं असेल तर याआधी देखील अनेक महिला आयोगांकडे केसेस केल्या आहेत, पण त्याचं कुठेही काही झालं नाही असं आज समोर येत आहे.
हो, तेच आमच्या सुषमा अंधारेंनी सांगितलं मेकअप करण्यात हिला किती वेळ जातो, बाकी सगळ्या ह्याच्यामध्ये तिचा वेळ जातो. खुर्चीत फक्त खुर्ची स्वतःच्या मोठेपणासाठी मिरवण्यासाठी त्या बाईनी खुर्ची खुर्चीत बसले, पण खुर्चीला अपेक्षित काम की ज्या आपल्या माता भगिनी ज्या तुमच्याकडे मदत मागायला येत आहेत किंवा मदत नाही मागितली आणि कळलेलं असूनही केलं नाही, आणि म्हणून अशा बाईकडे राजीनामा घ्या नाही.
मागा मागून तिला बसवा आणि चांगली तत्परतेने काम करणारी बाईला बसवा, कारण हा महाराष्ट्र आहे, हा संतांच्या भूमीचा महाराष्ट्र आहे, हा जिजाऊंचा महाराष्ट्र आहे. त्यामुळे कशा संवेदनशील महिला असल्या पाहिजे हे आपल्या अख्ख्या महाराष्ट्राने आतापर्यंत पाहिले आहेत. पण ह्या बाई, ही बाई चिल्लर आहे, ही बाई चिल्लर आहे, ही दुसऱ्याला बोलते. त्यामुळे मला असं वाटतं अशा थिल्लर आणि चिल्लर बाईला पहिलं बसवलं पाहिजे. आम्ही महिला आहोत, आम्ही तुमचा आदर करतो, म्हणजे महिलांचा आम्ही आदर करतो, पण मग वैष्णवीचं बाळ, दहा महिन्याचं बाळ जेव्हा दुसऱ्यांच्या घरी गेलं आणि ते देत नव्हते, तो चव्हाण तुमचा कोण लागतो? तो चव्हाण तुमचा कोण लागतो? त्याला का वाचवताय? आणि ही चिल्लर बाई, ही थिल्लर बाई, ही चिल्लर थिल्लर बाई जेव्हा विरोधी असतात तेव्हा अगदी एकदम तवा तवानी बाहेर येते. मग तुला काय फक्त पक्षाचा रबर स्टॅम्प म्हणून बसवलंय? महिला आयोगाची तू अध्यक्ष आहेस तर तुला रबर स्टॅम्प म्हणून बसवलंय काय? आज सगळे प्रश्न अजित पवारांना पण विचारतायत, पण त्याच्यापेक्षा हिची जास्त जबाबदारी आहे. ही थिल्लर आणि चिल्लर बाई एवढ्या छावा संघटनेचे लोक तिला विचारत असताना, इतर लोक विचारत असताना ती सांगते हे चिल्लर प्रश्न मी घेणार नाही. म्हणून असल्या चिल्लर थिल्लर बाईला पहिला खुर्चीवरनं हटवा. तुम्ही हट्टवादी किती असलात तरी महाराष्ट्र थुकतोय तुमच्या ह्या कारकिर्दीवर. तुमची कारकीर्द थुकण्यालायक केली आहात तुम्ही. त्यामुळे मला असं वाटतं नुसतं दुसऱ्या रुपालीनी जे काम केलं धाडसानी, त्या रुपालीचं कौतुक आहे ठोंबरेचं. तिने बाळ आणून त्या आजी आजोबांच्या सुपूर्द केलं आणि ही सांगते ती माझ्यावर जळते. अगं चिल्लर थिल्लर बाई, फक्त मेकअप लावून ह्याच्या नेत्याच्या बाजूला त्या नेत्याच्या बाजूला राहण्यापेक्षा ना जरा काम कर. महाराष्ट्र तुझ्याकडे काम मागताय, महिला न्याय मागतायत, ते न्याय द्यायचा सोडून नको ते चिल्लर थिल्लर चाली.
हिंदी में जानना चाहेंगे आज आप यहाँ पे आंदोलन कर रहे हैं.
ताई, ताई, दर दिवसाला छळ होत आहेत, मात्र हा छळाचा प्रकार म्हणजे महिलांवरती होत असलेले अत्याचार आता आहे कुठेतरी दर दिवशी बत्तीसचा आकडा समोर येतोय, मात्र अधिक देखील असू शकतं. काय सांगाल?
अशा चिल्लर आणि थिल्लर जर अध्यक्ष बनत असतील या महिला आयोगवर, तर हे प्रसंग बत्तीस आहेत, बहात्तर व्हायला वेळ नाही लागणार.
हिंदी में हिंदी में जानना चाहेंगे ताई, आज आप आंदोलन कर रहे हैं, हिंदी में जानना चाहेंगे आज
राजकारणातील
ताई, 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 राजकारणातील व्यक्तींना हे पद देण्यात न यावं.
ताई ताई ताई, महायुती सरकार संदर्भातला प्रश्न आहे. आदिवासी विभागातला निधी लाडक्या बहिणीसाठी वळवलेला आहे, काय सांगाल? लाडक्या बहिणीचे पैसे द्यायला सरकारकडे पैसे नाही.
मी मी बावनकुळेंची एक स्टेटमेंट ऐकली, बावनकुळेंची एक स्टेटमेंट ऐकली. त्यांचं असं म्हणणं आहे की कुठलेही कुठे पैसे वळवले नाहीत, काय खोट्या खोट्या बातम्या देतात. अहो, खोट्या खोट्या बातम्या तुम्ही दिलात, महिलांना आश्वासन तुम्ही दिलात आणि निवडून आल्यानंतर वाक्य बदलताय. हा केवढा निलाजरेपणा आहे. मला वाटतं अशा सरकारला महिलांनी आता ओळखून घेतलंय. पुढच्या प्रत्येक इलेक्शनला महिला ज्या आमच्यासाठी लढतात, ज्या आमच्या बरोबर आहेत, त्यांच्यासाठी महिला मतदान करतात.
ताई, कुठेतरी असं म्हटलं जात आहे की राजकारणात जे पद पदभार घेऊन बसलेले राजकारणी आहेत त्यांना हे पद न देण्यात यावं, या संदर्भात आपली भूमिका काय असेल?
काय?
राजकारणामध्ये जे पद घेऊन बसलेले राजकारणी आहेत त्यांना हे महिला आयोगचं अध्यक्षपद देण्यात न यावं, यापेक्षा कोणतरी काम करणारा असेल त्यांना देण्यात यावं, या संदर्भात
विविध महिला पण पुढे आल्या आहेत, विविध महिला पण पुढे आल्या आहेत, राज्य महिला आयोग काम करत नाही म्हणून.
तो विविध महिलांमधली क्वालिटी बघून जर देत असतील आणि खरंच त्या काम चांगलं होणार असेल तर नक्की दिलं पाहिजे. कारण अशा थिल्लर आणि चिल्लर बाईंना जर बसवलं असेल आणि फक्त असं असं करत असतील तर मला वाटतं हा तुम्ही महाराष्ट्राला नटवा, तुम्ही नटवी म्हणून पुढे येऊन नका. महाराष्ट्राला नटवा ना, न्याय द्या ना, त्यांच्यासाठी महिलांसाठी काय काय करा ना. आज महिला लाडक्या बहिणींचे डे टू डे दररोज पैसे कमी होत आहेत. आज कळलं मला सामाजिक न्याय व्यवस्था, आदिवासी आदिवासींमध्ये काही महिला नाही आहेत का? त्यांचा फंड फंड परत वळवला, लाख दीड लाख महिला कमी केल्या. याचा अर्थ फक्त निवडणुकीला तो जुमला होता, जो दोन हजार चौदा पासून जुमला चालू आहे, तो जुमला त्यांनी केलाय.
ताई, हिंदी में जानना चाहेंगे, आज आप आंदोलन कर रहे हैं, इसके बारे में क्या कहेंगे? हिंदी में जानना चाहेंगे.
अरे निषेध असो, निषेध असो, अरे निषेध असो, निषेध असो. अरे पावसात वापरायची छत्री, अरे पावसात वापरायची छत्री, अरे पावसात वापरायची छत्री, कुत्री, अरे पावसात वापरायची छत्री, कुत्री.